नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले जॉब भरती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीवरील Stay उठवला आहे, पुढील भरती प्रक्रिया सुरळीतपणे पार होणार आहे. याबद्दल एक नोटीस जारी झालेली आहे. ती नोटीस कशा प्रकारे आहे आपण ते पाहणार आहोत. यामध्ये सर्व उमेदवारांना कळवण्यात येते की माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 9/7/2024च्या स्पेशल लीव्ह पिटिशन अपील क्रमांक 11351/2024ची याचिका फेटाळून लावल्याबद्दल आनंद होत आहे. म्हणून दिनांक 21ची जी नोटीस आहे केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023शी संबंधित असल्याने संबंधित भरती प्रक्रियेतील स्थिती कायम ठेवण्यासाठी 2024ची स्पेशल लीव्ह पिटिशन लागू होणार नाही आणि मुंबई उच्च न्यायालयाने केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया जी कोर्टामार्फत चालवली जाणार आहे ती पुन्हा सुरू करण्याचे निर्देश दिल्याने माननीय उच्च न्यायालयाला आनंद झाला आहे आणि ती भरती प्रक्रिया पुन्हा तशीच सुरू करण्यात आली आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. हे नोटिफिकेशन माननीय मुंबई उच्च न्यायालयाने आज दिनांक 15 जुलै 2024 रोजी अपडेट केलेले आहे. तरी यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हा न्यायालयामध्ये स्टेनोग्राफर क्लास 3, कनिष्ठ लिपिक, शिपाई व हमाल या पदाच्या भरतीबाबत एक छोटी सूचना जारी केली आहे.
या.
सूचनेनुसार एकूण 4629 रिक्त पदापैकी 2795 कनिष्ठ लिपिक पदासाठी तर 1266 शिपाई पदासाठी आणि उर्वरित 568 लघुलेखक पदाच्या भरती प्रक्रियेसाठी महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हा न्यायालयामध्ये स्टेनोग्राफर क्लास 3, कनिष्ठ लिपिक, शिपाई व हमाल या पदाच्या भरतीबाबत एक छोटी सूचना जारी केली आहे. या सूचनेनुसार स्टेनोग्राफर ग्रेड 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल यांच्या रिक्त पदे भरण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाला आमंत्रित करण्यात आले आहे. पुढील आदेश येईपर्यंत केंद्रीय भरती प्रक्रिया 2023वर यथास्थितीत सुरू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे स्टेनोग्राफर, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल पदासाठी निवड प्रक्रियेचा भाग असलेले सर्व उमेदवार मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असलेली ही PDF notice पाहू शकता किंवा याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, त्यावरून आपण डाउनलोड करू शकता.
तर मित्रांनो, ही होती जिल्हा न्यायालय भरती संदर्भातील अपडेट. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीवरील आता Stay उठला आहे, तर पुढील भरती प्रक्रिया सुरळीतपणे पार होणार आहे. त्यामुळे जिल्हा न्यायालय भरतीची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा न्यायालयाच्या पुढील नोटिफिकेशन व अपडेट मिळवण्यासाठी आपण भेटूया पुढील नवीन जाहिरातीत आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.